गायींच्या गोठ्याचं भविष्य हे गोठ्याच्या स्वच्छतेत दडलेलं असतं. गोठ्याची स्वच्छता हा एक पशुपालनातला महत्त्वाचा विषय आहे आणि त्यातीलच एक मुद्दा म्हणजे मिल्किंग मशीनची स्वच्छता. मिल्किंग मशीनच्या अस्वच्छतेचा परिणाम हा आपल्या पशुधनावर तर होतोच, परंतु त्यामुळे पशुपालकांच्या खिशाला देखील झळ बसते. यासाठी प्रत्येक पशुपालकाने मिल्किंग मशीनची दररोज स्वच्छता केली पाहिजे. मिल्किंग मशीनचे लायनर्स किंवा मिल्किंग मशीनचे इतर पार्ट वेळेतच बदलले पाहिजेत. आज याच मिल्किंगच्या अस्वच्छतेमुळे पशुधनाला स्तनदाह म्हणजेच मस्टायटिस सारखे आजार होतात. त्याचबरोबर पशुधनाला अनेक आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. यासाठी मिल्किंग मशीनची स्वच्छता गरजेची आहे. असेच गोविंद डेअरीचे एक पशुपालक श्री गणेश आदलिंगे, राहणार विडणी, तालुका फलटण, हे सुद्धा रोज मिल्किंग मशीनची स्वच्छता ठेवतात. आज त्यांच्या गोठ्यामध्ये स्तनदाह म्हणजेच मस्टायटिसचं प्रमाण अगदी कमी झालं आहे. चला तर मग पाहूयात त्यांचं याविषयीचं मत.
नमस्कार, माझे नाव गणेश आदलिंगे. माझ्या गोट्यात आज साधारण 10 गाय आहेत. त्या 10 गायीमध्ये साधारण मस्टडीज हा आजार आमच्या गोट्यात बरेच वर्ष झाला नाही, म्हणजे होतो पण काही केव्हा आपला हलगर्जीपणा केला तर. तसा हलगर्जीपणा आम्ही करत नाही, त्याच्यामुळे गोठ्यात मस्टाडीज हा आजार होत नाही. मिल्किंग मशीन स्वच्छ नसेल तर सडांचा आजार 100% होतातच. आणि त्याच्यानंतरनं समजा आपण मशीन व्यवस्थित धुवून घेतली तर हा आजार 100% टाळतो. त्याच्यानंतरनं डीप करावं व्यवस्थित. धार झाल्यानंतरनं सड धुवून पुसून डीप केलं की हा आजार 100% टाळू शकतोय आणि याच्यामुळे शेतकऱ्याला कुठलंही नुकसान होणार नाही. ह्या थोड्याशा गोष्टी काळजीपूर्वक घेतल्या तर तुमच्या गोठ्याला आजारचं प्रमाण अगदी 100% कमी होईल. 100 म्हणजे 110% कमी होईल. कारण ती ही थोड्याशा थोड्याशा गोष्टी आहेत, त्या शेतकरी थोड्याशा गोष्टीवर विचार करत नाही आणि माणूस म्हणतोय कशाला मशीन स्वच्छ आणि हेन तीन. आज आपण समजा जेवलो, सकाळी जेवलो तर काय संध्याकाळी ताट त्याच ताटात जेवत नाही, धुतल्याशिवाय तर जेवत नाही. मग मशीन जर स्वच्छ नसेल तर आज तुमच्या गोट्यात म्हणजे ते आजार ही जडणारच ना, अशी सिस्टीम होती. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी मशीन स्वच्छ ठेवणे आणि गोठा स्वच्छ ठेवणे, गाय स्वच्छ ठेवणे तर हा व्यवसाय व्यवस्थितरित्या चालू शकतोय.